नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. आदित्य थरथरत हाताने दरवाजा उघडतो तर अंजलीला डॉक्टर चेक करत असतात. तिच्या डोक्याला पट्टी लावलेली असते, हाताला सलाईन लावलेली असते आणि पायाला पण लागलेली असते. तिला सुखरूप बघून त्याच्या जीवात जीव येतो व नकळत एक अश्रू बाहेर येतो. तो पुसून एक दीर्घ श्वास सोडून आता आत जातो. Aditya, doctor, how is she? Doctor, she is okay now. And you? Aditya, I am Aditya Deshmukh, her husband. Doctor, okay. Doctor तिला चेक करतात. आजीची आजची रात्र आपण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवूयात तिला. आदित्य, ओके. तसे डॉक्टर निघून जातात. आदित्य अंजलीचा हात हातात घेऊनच म्हणत असतो. आदित्य तिच्या गालावर हात ठेवत, कसं वाटतंय आता? अंजली, मी ठीक आहे. आदित्य, पण तुझा ॲक्सिडेंट कसा झाला आणि तुझा मोबाईल कुठे आहे आणि तुला कोणी आणले इथे? अंजली, आदित्य, किती प्रश्न विचारतोयस? मी घरी यायला निघाले, त्यानंतर माझ्या गाडीचे ब्रेक फेल झाले, त्यामुळे गाडी कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करत होते, पण मागून एक ट्रक आली आणि त्याने मला धडक दिली, पण गाडीचा स्पीड कमी होता म्हणून मी साईडला पडले, त्यामुळे मी बेशुद्ध झाले आणि मला नाही माहिती बाकी काही. नंतर यांनी मला हॉस्पिटलमध्ये आणले. आदित्य, कोणी? तशी ती आदित्य मागे वळून बघायला लागते. ते मागे वळून बघतो तर मागे एक उंच गोरा हँडसम मुलगा उभा असतो. Aditya, hi, I am Aditya Sanjay Deshmukh and thank you so much for her help. तो मुलगा, आय आदित्य, समीर अग्निहोत्री माझं नाव आहे आणि मी फक्त माझे काम केले आहे आणि ह्या मेडिसिन मेडिसिन टेबलवर ठेवत म्हणतो आणि यांना मी माझ्या गाडीत आणले म्हणून त्या याची गाडी तिथेच ठेवली आहे. अंजली, माझा मोबाईल पण गाडीतच आहे आदित्य, म्हणून कॉल रिसीव्ह करत नव्हते. तुम्ही नवीन वाटता या सिटीमध्ये. समीर, हो, मी काही महिन्यांपूर्वी शिफ्ट झालो आहे. माझे हॉटेल्स ओपनिंग केले आहे. तेवढ्यात राधा आणि संजय आत येतात. राधा अंजलीला जवळ घेत, तू ठीक आहेस ना अंजली? हो मी आई ठीक आहे. संजय, पण हे कसे झाले? तसं अंजली त्यांना सर्व सांगते. संजय, पण तुझी गाडी तर मी स्वतः सर्व्हिस करून आणली होती पंधरा दिवस आधीच. तसे आदित्यच्या डोक्यात ती ही शंकेची पाल चुकचुकत, तसाही तो थोडा विचारात पडतो. संजय पण समीरचे आभार मानतात. तेवढ्यात वीरा, मानव आत येतात. वीरा लगेच अंजलीला हग करते. अगं काय गं, किती घाबरवले होते. तू ठीक आहेस ना अंजली? नको काळजी करू, मी ठीक आहे. पण वीराला बघून कोणाची तरी विकेटच पडते. समीर वीराकडे एकटक पाहत असतो. तेवढ्यात समीरचा फोन वाजतो, त्यामुळे तो भानावर येतो. समीर, हॅलो आई. समोरील व्यक्ती, समीर, हो आई, आलोच, तू नको काळजी करू. हो, त्या पण ठीक आहेत आता, त्यांचे रिलेटिव्ह आले आहेत, मी पोहोचतो थोड्या वेळात. फोन ठेवतो. समीर, आदित्य, मी निघतो आता. अंजली, काळजी घ्या. आदित्य, हो नक्कीच, आणि घरी या कधीतरी. अंजली. संजय म्हणतो, हो नक्कीच, आणि तुझ्या आईला पण घेऊन ये. समीर, नक्की काका, पण आता आई घरी वाट पाहत असेल, तर मी निघू का? आदित्य, हो, आणि तुझा नंबर पण देऊन आणि कधी गरज पडली तर कॉल कर. समीर, ठीक आहे. व दोघेही नंतर एक्सचेंज करतात व समीर सर्वांना बाय बोलूनच निघत असतो. निघताना एक नजर वीरावर टाकतो. आदित्य, मॉम, मी डॉक्टरना भेटून येतो. मानव, जरा चला व बाहेर निघून जातो. मानव, आदित्य, काय झाले? आदित्य, अंजलीचा ॲक्सिडेंट कसा काय झाला याची माहिती हवी आहे.
मानव, तुला वाटते हा प्लॅन होता? आदित्य, हो, मला कोणा कोणतीच रिस्क नाही घ्यायची अंजलीच्या बाबतीत. मानव, ठीक आहे, ही माहिती काढतो. संध्याकाळी संजय, मानव आणि वीरा घरी निघून जातात. थोड्या वेळाने अभि आणि मधुरा पण भेटायला आलेले असतात. आदित्य आणि राधा रात्रभर तिथेच थांबतात. सकाळी अंजली झोपलेली असते. आदित्य, मॉम, वीरा टिफिन घेऊन येईल तेव्हा तू घरी जा, मी डॉक्टरांसोबत बोलून येतो. राधा, आदित्य तूही थोडा वेळ आराम कर, रात्रभर जागा आहेस. आदित्य, नाही मॉम, मी आता ठीक आहे आणि आज आई आणि बाबा पण येतील. राधा, हो, बरं झालं तू फोन करून त्यांना बोलावून घेतलंस. अंजली त्यांना बघून खुश होईल बघ. आदित्य, हो, म्हणूनच बोलवले आहे मी त्यांना. तेवढ्यात कुमुद आणि संजय पण येतात. कुमुद अंजलीच्या डोक्यावरून हात फिरवत अंजली डोळे किलकिले बघून उघडते तर समोर कुमुद आणि महेशराव असतात. त्यांना बघून एक खूप मोठी गोड स्माईल आणि चेहऱ्यावर हसू असतं. अंजली, आई बाबा तुम्ही तुम्ही कधी आला? संजय, तू तर सांगितले नाहीस. आदित्यने बोलवले म्हणून तुला भेटायला लगेच आलो आहे इकडे. अंजली, बाबा महेशरावांना मिठी मारत थोडा वेळ सर्व गप्पा करतात. आदित्य, आई बाबा तुम्ही घरी जाऊन थोडासा आराम करा. थोड्या वेळाने डॉक्टर आले की डिस्चार्ज सुद्धा बघून आम्ही पण येतो. कुमुद, नको, आम्ही थांबतो. राधा, तुम्ही घरी जा, हवे तर रात्रभर इथे होतात. आदित्य, मॉम तू घरी जा, वीरा आली की मग येतो आम्ही. थोड्या वेळाने वीरा सर्वांसाठी नाश्ता घेऊन येते. तशी राधा आणि वीरा घरी निघून जातात. दुपारी अंजलीला डिस्चार्ज दिला जातो. आदित्य रूममध्येच येत, झाली ना सर्व पॅकिंग, निघायचं ना आता? अंजली, महेशराव सर्व काही ठीक आहे. आदित्य, हो अंजली, तुला आता चार पाच दिवस पायावर अजिबात जोर द्यायचा नाही सांगितलं आहे. अंजली, हो. कुमुद, बेटा तू कशी चालणार गाडीपर्यंत? आदित्य तिला हात देऊन उठवायला पुढे जाणार तोच महेशराव तिच्याजवळ जाऊन तिला आधार देत उभं करत असतात. तेव्हा आदित्य, बाबा तुम्ही या, गाडी काढतो मी. म्हणून मनातून तुला थोडंसं वाईट वाटतं. अंजलीला महेशराव व्यवस्थित मागे बसवतात. कुमुद तिच्या शेजारी बसते व
महेशराव समोर आदित्यजवळ बसतात. आदित्य मिरर असा सेट करतो की अंजलीचा चेहरा दिसेल व गाडी स्टार्ट करून घरी निघतात. घरी पोहोचल्यावर आदित्य अंजलीला उतरायला मदत करायला जाणार तोच महेशराव आणि कुमुद तिला खाली उतरवायला जात असतात व घरात सुद्धा नेऊ लागतात. अंजलीला सोफ्यावर बसवलं जातं. आदित्य फ्रेश होण्यासाठी त्याच्या रूममध्ये निघून जातो. अंजी अंजलीची विचारपूस करतात. राधा आणि कुमुद मिळून रात्रीचं डिनर बनवतात. महेशराव, आदित्य, अभि, संजय यांच्या गप्पा मस्त रंगलेल्या असतात. वीरा, अंजली आणि मधुराची चांगलीच मस्ती चालू असते. अंजलीला चालायला नाही सांगितले होते तर कोणी ना कोणी तिच्यासोबत राहतच होते. त्यामुळे आदित्यला तिच्यासोबत बोलायला सुद्धा मिळत नव्हतं आणि ती रूममध्ये पण आली नव्हती. आली तेव्हापासून सोफ्यावरच बसून होती. राधा, अंजली बेटा केव्हाची बसली आहेस तू, जा आराम कर. अंजली, हो आई. तसंच आदित्यचा चेहरा खुलतो. ती रूममध्ये येणार म्हणजे तिच्यासोबत बोलायला मिळणार म्हणून. वीरा, मॉम ती वर कशी जाणार, त्यापेक्षा खालच्या रूममध्ये जाऊन आराम कर. तसे आदित्यला राग येतो व तो रागानेच वीराकडे बघू लागतो. आदित्य, काहीच हरकत नाही, मी घेऊन जातो तिला. राधा, हो आदित्य जा, तिला रूममध्ये नेण्यासाठी मदत कर आणि मी जेवण जेवण पण पाठवते.
वर पाठवते. अंजली थोडा आराम कर. तसं आदित्य तिला हात देऊन अंजलीला उभं करतो. पण पायावर जोर पडल्यामुळे तिचा पाय दुखतो. अंजली आई गं करून जोरातच किंचाळते. तसं आदित्य लगेचच तिला आपल्या दोन्ही हातावरती अलगदपणेच उचलून घेतो. तसे सर्वजणच गालातल्या गालामध्ये हसत असतात. अंजलीला तर कळतच नाही आदित्यने काय केलं म्हणून. पण आदित्यने उचलल्याने ती गोंधळून आदित्यकडे बघते व पडू नये म्हणून आपल्या दोन्ही हातांनी त्याचा टी शर्ट घट्ट पकडते. तर तो तिच्याकडे न बघता समोर बघत स्टेप चढत असतो. अंजली म्हणते, आदित्य काय करत आहेस? मला खाली उतरव आधी. आदित्य तिच्याकडून बघ शू समोर बघू लागतो. त्याचे जोरात चालणारे हार्टबीट तिला अगदी स्पष्ट ऐकू येत असतात. त्याला इतकं जवळून बघून ती त्यातच हरवून जाते. त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहत असते. रूममध्ये येऊन आदित्य तिला बेडवर अलगदच ठेवत असतो, पण बाजूला होत नाही. अंजलीकडे बघतो तर ती त्यालाच पाहत असते. तो पण तिच्या काळ्याशार डोळ्यामध्ये स्वतःला हरवून जातो. अंजली भानावर येत, आदित्य मला ते म्हणजे तो जवळ असल्याने तिचे शब्द पण तिची साथ देत नसतात. आदित्य तिच्या गोंधळामुळे तिच्याकडे बघून गालातच हसतो. अंजली म्हणत असते, हसताय काय? सर्व काय विचार करतील? मला असं का घेऊन आलात? आदित्य, करू दे विचार. मी माझ्या बायकोलाच उचलून आणलेला आहे आणि तुला त्रास होताना मी फक्त बघतच राहू का? तिच्या डोळ्यात खोलवर तो बघत होता आणि बोलत होता. आदित्यचं बोलणं ऐकून तिचं हृदय जोराजोरातच उड्या मारू लागलं होतं. अंजली पण त्याच्याकडे पाहू लागते. आदित्य, तू आराम कर, मी जातो खाली. अंजली हं फक्त एवढंच बोलते, पण आदित्य तिच्यापासून दूर होत नाही. त्याचे श्वासही तिच्या चेहऱ्यावर जाणवू लागतात. आदित्य, तुला मला जाऊ द्यायची इच्छा नसेल तर मी थांबतो. अंजली, मी असं कुठे म्हणाले? आदित्य तिच्या हाताकडे बघायला लागत असतो. बघायला सांगतो. तिने अजूनही तिच्या दोन्ही हातांनी त्याचा टी शर्ट घट्ट पकडून ठेवलेला असतो. अंजली लगेचच त्याचा टी शर्ट सोडते व नजर खाली करूनच गालामध्ये हसते. आदित्य, मी वीराला पाठवतो. तो हसतच खाली निघून जातो. अंजली स्वतःशीच, मी पण किती मूर्खासारखी बघत होते त्यांच्याकडे. काय विचार करत असतील? पण काहीही म्हणा, खूपच हँडसम दिसत होता आज. की रोजच दिसतो आणि मी लक्षच दिलं नसेल कधी? ती विचारातच असते. तेवढ्यात कुमुद तिच्यासाठी जेवण घेऊन येते. कुमुद, अंजली बेटा काय विचार करते आहेस? अंजली, आदित्यचा. तिच्या विचारात बोलून जाते. कुमुद हसतच बघते तिच्याकडे. तशी ती खाली मान घालूनच लाजूनच हसत असते. कुमुद, घरात सगळे तुझी किती काळजी घेतात हे बघून खूप छान वाटलं. अंजली, हो ना आई, सगळे खूप छान आहेत. खूप जीव लावतात सर्वजण. राधा आई, संजय बाबा सर्वांकडे बघून कधी वाटलंच नाही मी सासरी आहे असं. महेशराव आत येत, आम्हाला अजून काय हवंय बाळा? आपली अंजली सुखात आहे तर आम्ही पण खुश आहोत. पण काहीही म्हण, जावई बापू खूपच काळजी घेतात तुझी. अंजली म्हणते, हो बाबा. कुमुद, अंजली बेटा जेवण करून घे, मग औषधी पण घ्यायचं आहेत ना. अंजली, काय गं
आई, मला नको त्या मेडिसिन्स. महेशराव, चल आज मी भरवतो माझ्या लेकीला. अगं आई, आण गं ते ताट. व अंजलीला घास भरवू लागतात. अंजली, महेशराव आणि कुमुद यांच्या गप्पा रंगतात. आदित्य अंजलीला बघायला येतो पण तिघांना पाहून चुपचाप तिथून निघून जाण्याचं काम करत असतो. थोड्या वेळाने सर्वजण जेवण करतात. आदित्य म्हणतो, अभि तू पण थांब ना इथे. अभि, नाही आज नकोय, नंतर कधीतरी. आणि मधुराला पण ड्रॉप करायचं आहे ना. वीरा, मधुरा तू पण थांब ना. मधुरा, नाही ग, उद्या आई बाबा जातील त्यांच्यासोबतच जाणार आहे मी गावी आणि माझं सामान रूमवर आहे. संजय, हे काय महेशराव उद्याच निघताय का लगेच? आजी, हो थांबा ना, इतक्या दिवसांनी आले आहात तर अंजलीला पण बरं वाटेल. महेशराव, नाही आई, दोन दिवसांची सुट्टी टाकून आलो होतो. राधा, कुमुद तरी तू तरी थांब, बरं वाटेल अंजलीला. कुमुद, नाही ग, नंतर कधीतरी, आता दिवाळी पण जवळ आली आहे तर ती पण कामं बाकी आहेत. महेशराव, दिवाळी झाल्यावर अंजलीला पाठवाल का तुम काही दिवस? संजय, अरे ती तुझीच मुलगी आहे आधी, नंतर आमची सून आहे, तिला हवे तितके दिवस ती राहील तिथे. तसं आदित्यचा चेहरा उतरतो. अंजली काही दिवस तिच्या घरी जाणार म्हणून. जेवण करून अभि आणि मधुरा निघून जातात. कुमुद महेशराव अंजलीच्या रूममध्ये जातात. कुमुद म्हणते, अंजली झोपली नाहीस का रे बेटा तू अजून? अंजली म्हणते, नाही ग आई, गाणं ऐकत होते. बोल ना. महेशराव म्हणतात, बेटा तुला पण बरं वाटतंय आता, तर उद्या अभिकडे जाऊ आणि संध्याकाळी आमची ट्रेन पण आहे. अंजली, हे काय बाबा, आजच आलात आणि उद्या निघून पण जाणार आहात तुम्ही? महेशराव, हो बेटा, तुझी भेट झाली ना आणि दिवाळी झाली की तू पण येणारच आहेस ना? अंजली म्हणते, हो मी खूप दिवस राहणार आहे, आधीच सांगते. कुमुद, तुला वाटेल तितके दिवस तू राहा ना, तूच स्वतः म्हणशील मी जाते म्हणून तेव्हा,
आणि तुझं कॉलेज पण सुरू होईल ना? अंजली, हो गं. थोडा वेळ गप्पा होतात. तसा आदित्य चेंज करायला रूममध्ये येतो. आदित्यला बघून महेशराव, अंजली बेटा तू झोप आता, आम्ही पण जातो. तसा अंजलीचा चेहरा थोडासा उतरलेला असतो, ते आदित्यला बरोबर कळतं. आदित्य म्हणतो, बाबा तुम्ही बसा, मी फक्त चेंज करायला आलो होतो आणि आई तुम्ही पण झोपा इथेच आज तिच्याजवळ, मी दुसऱ्या रूममध्ये झोपतो. कुमुद, कशाला, आम्ही जातो. आदित्य म्हणतो, काही होत नाही आई, एक दिवस झोपा. व तो चेंज करून निघून जातो. महेशराव, कुमुद तू थांब, मी जातो. तशी अंजली पण खूपच खुश होते. अंजली, आई मला तुझ्या मांडीवर डोकं ठेवूनच झोपायचं आहे. कुमुद म्हणते, हं माहिती आहे मला, चल ये. तशी अंजली कुमुदच्या कुम तशी अंजली कुमुदच्या मांडीवरच डोकं ठेवून झोपलेली असते. पण आदित्यला झोप लागत नसते. त्याला अंजलीची खूपच आठवण येत असते. त्याला मिठीत घेऊन झोपायचं असतं. त्यात तिला त्रास होत नसेल याची पण काळजी लागून असते. तसा आदित्य तहान लागल्यासारखा उठून बाहेर येतो आणि त्याच्या रूममध्ये डोकावतो. तर अंजली कुमुदच्या अंगावर हात ठेवून मस्त झोपलेली असते. तसा तो हळूच दरवाजा लावून मागे वळतो. तोच राधा त्याच्यासमोर उभी असते. आदित्य, मॉम तू झोपली नाहीस का? राधा, हाच प्रश्न मी तुला सुद्धा विचारायला आले होते आणि तू इकडे काय करतो आहेस? आदित्य, ते म्हणजे मला झोप येत नव्हती ना, तर बघायला आलो होतो की अंजली झोपली की नाही. तेव्हा राधा म्हणते, का तिच्याशिवाय झोप येत नाही का तुला? राधा आदित्यची उगाचच मजा घेत असते. आदित्य केसातून हात फिरवतच गालात हसत असतो आणि राधा म्हणतो, तू चक्क लाजतोयस. आदित्य, तू पण ना मॉम काही पण बोलत राहते, चल मी जातो आता झोपायला.
राधा त्याला अजून चिडवत असते, पण तुला झोप लागेल का आता अंजलीशिवाय? आदित्य म्हणतो, मॉम लटक्या रागातच बघतो. राधा, मला नको सांगू, प्रेमात पडला आहेस तिच्या, आता हे तर तुला मान्यच करावं लागेल. आदित्य, मी तर कधीच मान्य केलं आहे का मॉम? राधा खरंच आनंदाने बोलत असते आणि आदित्य मात्र हसतच मान हलवत असतो. राधा म्हणते, असाच खुश राहा आणि जा जाऊन झोप, खूप रात्र झालेली आहे, good night. Aditya, good night mom. व ती दोघंही निघून जातात. पण आदित्य दोन तीन वेळा अंजलीला बघून येत असतो. कधीतरी अंजलीच्या विचारात त्याला त्याचा डोळा लागतो, त्याला समजत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी कुमुद आणि महेशराव सर्वांचा निरोप घेऊन निघून जातात. आदित्य ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो, पण अंजली चेहरा खाली घालूनच बसलेली असते. त्याची नजर आरशातून अंजलीकडे जाते. तसा तो तिच्याजवळ येऊन बसतो. आदित्य म्हणतो, काय झालंय? अंजली, आई बाबा गेले म्हणून उदास आहेस का? अंजली म्हणते, ते पण आहे. आणि आदित्य, आणि काय? एक भुवई उंचावूनच तो विचारत असतो. तेव्हा अंजली, ते मी दिवसभर रूममध्ये बसून मला खूप कंटाळा येईल. आता तर पेपर्स पण संपलेले आहेत, अभ्यास पण नाही आणि वीरा पण कॉलेजमध्ये गेली, मग मी बोर होणार आहे. आदित्य म्हणतो, तुला आरामाची खूप जास्त गरज आहे, नाहीतर मग तू खाली बस, म्हणजे आजी आणि मॉम सोबत तुझा वेळ पण जाईल. अंजली, पण मी खाली कशी जाऊ? आदित्य म्हणतो, एक साईडने ओठ तिरपे करतच गालात हसतो. अंजली आदित्यकडे बघते आणि तिला आठवतं की काल आदित्यने तिला वर कसं उचलून आणलं होतं. अंजली म्हणते, मी नाही, रूममध्येच आराम करते. लगेच बोलून ती निघून जाते. आदित्य, नक्की? तसा आदित्य तिला पटकन दोन्ही हातावर उचलून घेतो. अंजली, आदित्य मला नाही जायचंय, मी थांबते ना इथेच रूममध्ये. तेव्हा आदित्य म्हणतो, दुपारी खालच्या रूममध्येच आराम कर, रात्री मी परत येईन तुला वरती घेऊन. तसा तो जाऊ लागतो. अंजलीला खूप लाज वाटत असते. ती मान खाली करूनच डोळे बंद करून घेत असते. आदित्य तिला खाली सोफ्यावर बसवतो. राधा आणि आजी मात्र गालातच हसत असतात. अंजलीला तर लाजून कुठेतरी गायब व्हावं असंच वाटत असतं. आदित्य तसा ऑफिसला निघून जातो. असे चार पाच दिवस जातात. आदित्य अंजलीची खूपच काळजी घेत असतो, त्यामुळे अंजली नकळतपणे त्याच्याकडे खेचली जात असते. अजी अंजली आणि आदित्य डॉक्टरकडे जाऊन सुद्धा येतात. आता अंजलीला हळूहळू चालायला पण सांगितलेलं असतं. आता अंजली आणि राधा मिळून फराळ पण बनवतात. घरात दिवाळीची तयारी जोरातच सुरू झालेली असते. आज अंजली, वीरा, आदित्य, संजय, राधा सर्व मिळून दिवाळी शॉपिंगसाठी जातात. आदित्य गाडी ड्राईव्ह करत असतो. तोच त्याला मानवचा कॉल येतो. आदित्य म्हणतो, मी थोड्या वेळात येतो, असं सांगून फोन ठेवतो. राधा, आदित्य तू आता ऑफिसला नाही जाणार आहेस, आपण शॉपिंगला जाणार आहोत. तेव्हा आदित्य, मॉम चिडू नकोस ना गं प्लीज, मी तुम्हाला सोडतो आणि फक्त अर्ध्या तासाचं काम आहे, ते करून लगेचच येतो. तोपर्यंत तुम्ही दुसरं सामान घ्या, मी आल्यावर अंजलीसाठी साडी घेईन. अंजली म्हणते, आई काही महत्त्वाचं काम असेल तर जाऊ द्या ना त्यांना. राधा, तू काहीच बोलत नाहीयेस म्हणून हा असा करतोय. ठीक आहे, तू लवकर ये पण. वीरा, आदित्य दा तू नाही आलास तरी चालेल, मी सिलेक्ट करेन अंजली वहिनीसाठी साडी, तुला चालेल ना अंजली वहिनी? तसा आदित्य वीराकडे रागानेच बघतो. तेव्हा आदित्य म्हणतो, आधी तुझी शॉपिंग होईल का हा विचार कर, तिच्यासाठी मी साडी सिलेक्ट करेन. तसं संजय आणि राधा मात्र हसलेले असतात.
अंजली लाजूनच बाहेर बघू लागते. आदित्य त्यांना सोडून थोड्या वेळाने निघून सुद्धा जातो. राधा आणि संजय दोघंही मिळून राधासाठी आणि आजींसाठी साड्या बघत असतात. वीरा, अंजली वहिनी चल, आदित्यदा येत नाही तोपर्यंत माझ्यासाठी ड्रेस बघू. तशा दोघीही ड्रेस डिपार्टमेंटला निघून जातात. वीरा खूप सारे ड्रेस बघत असते पण तिला कोणताच ड्रेस आवडत नसतो. तसा मागून आवाज येतो. व्यक्ती, हा व्हाईट कलरचा छान वाटेल तुम्हाला. तशा दोघीही मागे वळून बघतात तर मागे समीर उभा असतो. अंजली, अरे तुम्ही? समीर, हो मी. कसं वाटलं तुला? अंजली, मी ठीक आहे. तुम्ही इथे? समीर, हो भाजी घ्यायला आलो होतो. अंजली, इथे? आश्चर्याने विचारते. समीर, मग काय शॉपिंग करायला चालू आहे? अंजली, सॉरी हां, आणि हसते. समीर, आदित्य नाही आला? अंजली, ते येत आहेत, थोडंसं काम आलं तर ते करून येत आहेत. समीर, ओके. आईला आवाज देतो. तशा दोन लेडीज त्याच्याजवळ येतात. ते ब हे बघ, ही माझी आई आणि ही माझी वहिनी. समीर, आई आणि वहिनी, ही अंजली आणि वीरा. अंजली पाया पडते तशा वीरा पण पाया पडते. समीरची आई सुद्धा, खुश राहा, तुझ्याबद्दल खूप बोलत असतो. आता कसं वाटतंय आहे तुला? तब्येत म्हणजे तब्येत ठीक आहे ना तुझी? अंजली म्हणते, हो काकी, आणि तुम्ही सुद्धा? मी पण मजेत आहे. खूप गोड आहात हो तुम्ही दोघीही. अंजली, चला ना काकू, तुम्हाला आई आणि बाबासोबत भेटवते. समीरची वहिनी म्हणजेच पिया, आई तुम्ही व्हा पुढे, मी ड्रेस घेऊन आले. सुधा, हो चालेल ना. अंजली, वीरा तू थांब, मी आलोच. पिया, आम्ही दोघंही ड्रेस घेतो, चालेल ना तुला? वीरा, मी कंपनी दिली तर? वीरा म्हणते, हो आवडेल मला. समीर, मी पण थांबतो, तुम्ही या लवकरच जाऊन, मग आम्ही जॉईन होतो. तशा अंजली आणि सुधा निघून जातात. ड्रेस घेताना पण समीर वीराकडे बघत असतो. वीरा ड्रेस बघत असते, तो तिच्या जवळ येतो. समीर, हा ड्रेस छान दिसेल तुला. वीरा, मला ना खरंच समजत नाही कोणता घेऊ म्हणून. Thank you मला हेल्प केली म्हणून, मी आलेच ट्राय करून. तशी वीरा ट्रायलसाठी निघून जाते. पिया म्हणते समीरकडे बघूनच, चॉईस छान आहे भाऊजी. वीरा गेली त्याकडे इशारा करते. समीर, काय वहिनी तू पण. पिया आणि वीरा दोघंही बोलक्या असल्याने थोड्याच वेळात त्यांची मस्ती गट्ट मस्त गट्टी होत असते आणि समीर तर वीराला बघण्यातच बिझी असतो. इकडे अंजली सुधाची ओळख करून राधासोबत देत असतो आणि संजय त्यांच्याशी करून देते. सर्व गप्पा करत असतात. राधा, अंजली जा आदित्यला फोन करून विचार किती वेळ लागेल ते. तशी अंजली थोडं बाजूला जाऊन आदित्यला फोन करते. अंजली म्हणते, हॅलो आदित्य, ते आई विचारत आहे किती वेळ लागेल. तेव्हा आदित्य म्हणतो, का तुला नाही विचारावंसं वाटलं? अंजली, नाही तसं नाही म्हटलं मी कुठे. आदित्य, आलोच दहा मिनिटात. आदित्य तुटकच बोलतो व फोन कट करतो. अंजली, काय झाले? आदित्यला राग आला की काय? अंजली मागे वळणार तोच कोणाला तरी धडकते. समोरील व्यक्ती, समोर बघून चालता चालता येत नाही का? अंजली समोर बघते तर रुचा असते. अंजली सॉरी व तिथून निघते. तोच रुचा, ओ तू आहेस, तेच म्हटलं डोळे बंद करून कोण आहे ते. अंजली, तुला काय म्हणायचं आहे? रुचा, ते काय आहे ना, एवढ्या मोठ्या मॉलमध्ये फर्स्ट टाईम आली आहेस ना, मजा आहे हां तुझं. तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलींना परवडत नाही ना. अंजली, मला उशीर होतो आहे. रुचा, दिवाळीच्या शॉपिंगसाठी आली वाटतं. बघ मी पण त्यासाठीच आले. ते काय आहे ना, आदित्य प्रत्येक दिवाळीला त्याच्या पसंतीने मला शॉपिंग करवतो. आता पण आम्ही शॉपिंग केली आहे. पण बघ छान आहे ना हा ड्रेस आदित्यच्या चॉईसचा. तशी अंजली रुचाकडे बघायला लागते. रुचा, अगं बघते काय अशी, आणि यावर्षी तुला हा चान्स मिळाला आहे तर तू पण कर. पण काय आहे ना, हे एकच वर्ष आहे, मग पुढच्या दिवाळीला आणि मी आदित्य हक्काने येऊन शॉपिंग करू as a husband wife you know. तसं अंजलीच्या डोळ्यात पाणी जमा होतं. रुचा, चल मी जाते आता, तू करून घे तुझी शॉपिंग, मला उशीर होतो आहे व तिथून निघून जाते. अंजली तिथेच विचार करत उभी राहते. रुचा तिला झोपून लपून बघत असते व तू आदित्यला माझ्यापासून लांब केलंस ना, मग बघ आता, आणि एका ॲक्सिडेंटमधून वाचलीस तर काय झालं, असे बरेच प्रसंग येतील, बरे झाले आदित्यला तुम्हाला ड्रॉप करताना बघितले व हसतच ती तिथून निघून जाते. अंजली स्वतःला नॉर्मल करतच परत राधाकडे येते. तोपर्यंत वीरा, पिया, समीर पण तिथे येत असतात. राधा, काय ग, काय म्हणाला आदित्य? अंजली, दहा मिनिटातच येतोय. सुधा, चला आम्ही पण निघतो. संजय, या घरी वहिनी. सुधा, हे नक्की मला मुलगी नव्हती तर पिया आली आणि आता ही पण माझी मुलगी. अंजलीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतात. समीर तर हॉस्पिटलमधून आला तेव्हाच म्हणाला, आई आज अंजलीला बघून वाटलं मला बहीण मिळाली असे वाटले. तशी अंजली समीरकडे बघते. समीर पण हसून तिच्याकडे पाहत असतो. अंजली, काकू मग भावाला सांगा की बहिणीला भेटायला घरी यायचं. समीर, हो नक्की येईल. संजय, मग भाऊबीजेला घरी या तुम्ही सर्व. पिया, हो येऊ ना नक्कीच. तसे सर्व निरोप घेऊन निघतात. जाता जाता समीर एक नजर वीरावर टाकतो व निघून जातो. थोड्या वेळाने आदित्य पण तिथे येतो. राधा, काय रे किती उशीर केलास? आदित्य, उशीर होत होता तर तुमची शॉपिंग करून घ्यायची ना, तू का माझी वाट बघत होतीस? अंजलीकडे नजर टाकत बोलतो. संजय, अरे आम्ही केली असती आमची शॉपिंग, तुझी आणि अंजलीची राहिली आहे. वीरा, डॅड मला भूक लागली आहे. संजय, ओ माझा पांडा शॉपिंग करता करता थकला, चल. आदित्य म्हणतो, तुम्ही दोघंही तुमची शॉपिंग करून फ फूड मार्टला आम्हाला जॉईन व्हा, आम्ही पुढे जातो. तसे ते पुढे निघून जातात. अंजली आणि आदित्य साडी बघायला जातात, पण दोघं एकमेकांसोबत बोलत नसतात. आदित्य मनातच, आई म्हणाली म्हणून तू फोन केला, तू नव्हती माझी वाट पाहत. अंजली, हे रुचासोबत शॉपिंग करत होते, बाबा म्हणाले म्हणून माझ्यासाठी साडी घ्यायला आले. आणि रुचाचे बोलणे आठवून तिचे डोळे भरून येतात. पुढच्या वर्षी हक्काने आम्ही शॉपिंग करू हजबंड वाईफ म्हणून. हे वाक्य तिच्या कानामध्ये सतत घुमत असते. आदित्य साड्या बघण्यात गुंग होता. अंजली आपल्याच विचारात हरवलेली होती. आदित्य, अंजली ही बघ कशी वाटते तुला साडी? अंजली, तुम्हाला आवडली ना मग घ्या हीच, व न बघता निघून जाते. आदित्य, राग तर मला पण आला आहे, हिला काय झाले आणि साडी बघितली पण नाही, कोणी काही बोलले का? पण मगापासून हिचा चेहरा का पडला आहे, काहीच बोलली नाही. आदित्य साडी न घेता बाहेर येतो तर अंजली त्याची वाट बघत असते. आदित्य अंजलीकडे येत, काय झाले अंजली, तू का बोलत नाही आहेस, तू साडी पण बघितली नाही. अंजली, तुम्ही बघितली ना मग चालेल मला. आदित्य, तू कशी काय तुटकपणे बोलते आहेस ग माझ्याशी? अंजली, चला आई बाबा वाट बघत असतील, त्याला टाळत असते. आदित्य, तू पण आधी साडी तरी घेऊ चल, तुझ्या चॉईसची घेऊ साडी. अंजली, तुम्हाला नसेल चॉईस करायची तर राहू द्या, मला नाही घ्यायची साडी. तशी ती चालू लागते. आदित्य, दाखवली तर बघितली पण नाही आणि तुझ्या चॉईसची घे म्हटले तर नको म्हणते आहे, कठीण आहे माझं. व अंजलीच्या मागे निघून जातो. दोघंही राधा संजय वीराजवळ पोहोचतात. वीरा, अरे हे काय आहे, तुम्ही शॉपिंग नाही केली? अंजली, ते आम्हाला साडी आवडतच नव्हती कोणती. संजय, अरे काय, एक काम करा दुसऱ्या मॉलमध्ये जा. अंजली, नाही बाबा, माझ्याकडे खूप साड्या आहेत, त्यातीलच एक घालेल मी. राधा, काय झाले, तू अशी का बोलते? अंजली, आई म्हणजे नंतर कधी पण घेईल, आता आपल्याला दुसरा सामान पण घ्यायचा आहे ना, तर उशीर होईल, आणि नाही घेतली तरी सुद्धा माझ्याकडे आहे साडी.
असे म्हणते आहे मी. राधा आदित्यकडे बघते तर तो खांदे ओढूनच मला नाही माहिती असे सांगत असतो. संजय काही बोलायला जाणार तोच राधा संजयच्या हातावर हात ठेवत डोळ्यांनी शांत राहायला सांगत असते. तसे सर्वजण घरी निघून जातात. संध्याकाळी पण अंजली थोडीशी शांतच असते. रात्री रूममध्ये पण आदित्य बोलण्याचा प्रयत्न करत असतो पण ती जेवढ्याच तेवढेच उत्तर देत असते. अंजली डोळे बंद करूनच बेडवर पडलेली असते. पण रुचा जे बोलली ते मात्र सतत तिच्या मनामध्ये चालूच असतं. अंजली, आदित्य असे का वागत आहे? आता या काही दिवसात माझी किती काळजी घेत होते. कधी कधी तर त्यांच्या डोळ्यांमध्ये मला वेगळंच काहीतरी दिसत होतं. का मीच चुकीचा अर्थ काढायला लागले होते का? मीच नको ते विचार करत असेल. ते तर एक फ्रेंड म्हणून माझ्याशी फ्रँकली बोलत होते आणि रुचा पण तर बरोबरच बोलत होती की सहा महिन्यानंतर तर ते मला डिवोर्स देणारच आहेत. ते रुचावर प्रेम करत असतील तर हे लग्न करणारच ना. कदाचित मीच विसरले होते. मला हे ऐकून किती त्रास होतो आहे. मला त्यांच्यापासून दूर राहायला हवंय, नाहीतर विनाकारणच मलाच त्रास होईल. डोळ्यातून सारखे पाणी येत असते. ती ते अलगदच पुसत विचार करता करता कधीतरी झोपी जाते. आदित्य अंजली झोपली याची खात्री करून तिला मिठीत घेत असतो. आदित्य, काय झाले अंजली? तुझं शांत राहणं जीव घेत आहे माझा. का स्वतःला त्रास करून घेते आहेस आणि कोणत्या गोष्टीचा? एक वेळेस तर बोलून बघ ना माझ्यासोबत. तुला असं नाही बघू शकत आहे मी. लव्ह you Anjali. व तिला मिठीत घेऊनच तो झोपी जातो. प्रेक्षकांनो, कसा वाटला भाग? मस्त ना? चला मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट.